नागरिकांना शुद्ध हवा आणि ऑक्सिजन मिळावा तसंच पर्यावरणाचं संरक्षण आणि संवर्धन व्हावं या उद्देशानं Kolhapur महापालिकेच्या वतीनं पंचगंगा नदी घाटाजवळ बोटॅनिकल गार्डन बनवण्यात येत आहे. गेल्या 4 महिन्यापासून हे गार्डन विकसित केलं जात असून त्या ठिकाणी 1000 झाडं लावण्याचं काम हाती घेण्यात आलं होतं. पण पंचगंगा नदीला आलेल्या महापुरामुळं बोटॅनिकल गार्डनच्या आजवर झालेल्या कामावर पाणी फिरलं. पूर क्षेत्रातच ही बोटॅनिकल गार्डन होऊ लागल्यानं पहिल्याच वर्षी तिच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झालाय. Kolhapur शहरातील हवेचं वाढतं प्रदूषण पाहता नागरिकांना स्वच्छ हवेचा मोकळा श्वास घेण्यासाठी मॉर्निंग आणि इव्हिनिंग वॉकचा आधार घ्यावा लागतोय. यासाठी अनेक नागरिक उद्यान, चौपाटी, मैदानं, पंचगंगा नदीघाट यासह अन्य मोकळ्या जागेत फिरायला जातात. शुक्रवारपेठ, शनिवारपेठ, बुधवारपेठ, उत्तरेश्वर, गंगावेश या परिसरातील नागरिकांसाठी मोठं मैदान उपलब्ध नाही. त्यामुळं Kolhapur महापालिकेच्या वतीनं पंचगंगा नदी घाटाजवळच्या गायकवाड बंगल्यासमोर बोटॅनिकल गार्डन विकसित करण्याचं गेल्या 4 महिन्यांपासून काम सुरू आहे. या गार्डनमध्ये 1000 झाडं लावण्याचं नियोजन करण्यात आलंय. मात्र पंचगंगा नदीच्या काठाजवळ असलेल्या या बोटॅनिकल गार्डनमध्ये महापुराचं पाणी शिरलंय. ही बाब सामाजिक कार्यकर्ते सुशील भांदिगरे यांनी महापालिका प्रशासनाच्या निदर्शनाला आणली आहे. या जागेवर मैदान विकसित करण्याची मागणी परिसरातील नागरिक गेली 20 वर्ष करतायत. त्यावेळी पूरक्षेत्रात मैदान देता येत नाही असं कारण सांगून महापालिका प्रशासनानं नागरिकांची मागणी फेटाळली होती. पूरक्षेत्रात मैदान चालत नसेल तर बोटॅनिकल गार्डन विकसित करण्याचं प्रयोजन काय, असा सवाल भांदिगरे यांनी उपस्थित केलाय. सुमारे 3 कोटी रुपये खर्चाचं बोटॅनिकल गार्डनचं काम आहे. गेली 4 महिने या गार्डनचं काम युद्धपातळीवर सुरू होतं, पण पहिल्याच महापुरात गार्डनची तयारी पाण्यात गेल्यामुळं गार्डनच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झालाय.